सध्या महाराष्ट्रातील रक्तपेढीतील रक्तसाठ्याचे प्रमाण कमी झाल्याने चिंतेचा विषय बनला आहे. या संकटाकाळी रक्तदान शिबिराचे आयोजन करून रक्तसाठा उपलब्ध करावे असे आवाहन करण्यात आले होते. त्या हाकेस कोपरगाव शहरातील सामाजिक कार्यात सतत अग्रेसर असणाऱ्या मित्र फाउंडेशनने प्रतिसाद देत अल्पकाळात शिबिराचे आयोजन केले. या शिबिराला रक्तदात्यांनी उत्स्फूर्त असा प्रतिसाद दिला आहे. 268 रक्तदात्यांनी रक्तदान करून आपली सामाजिक जबाबदारी पार पाडली. शिबिराचे उद्घाटन विविध मान्यवरांच्या हस्ते आज रविवारी सकाळी कोपरगाव शहरातील व्यापारी धर्मशाळा येथे करण्यात आले. या शिबिरास राज्य पतसंस्था फेडरेशनचे अध्यक्ष काका कोयटे, संजीवनी ग्रुप ऑफ इन्स्टिट्यूटचे मॅनेजिंग ट्रस्टी अमित कोल्हे, युवा नेते विवेक कोल्हे, माजी नगराध्यक्ष राजेंद्र झावरे, राष्ट्रवादी शरद पवार गटाचे प्रदेश प्रवक्ते संदीप वरपे, अजित शेठ शिंगी, साहेबराव रोहम, सुनील देवकर, सचिन तांबे, अनुप कातकडे, प्रशांत घुले, दर्शन काले, नारायण शेठ अग्रवाल, दत्ता काले, सुनील गंगुले, विकास आढाव, बाळासाहेब आढाव, सुनील फंड, मंदार पहाडे आदी मान्यवरांनी भेट दिली. याप्रसंगी माहिती देताना वैभव आढाव म्हणाले की, मित्र फाउंडेशनच्या वतीने 2001 पासून रक्तदान शिबिर घेत असून आजचे 47वे शिबिर आहे. तसेच या शिबिरात 400 महिला, पुरुष, युवकांनी सहभाग घेऊन 268 रक्तदात्यांनी रक्तदान केले. यात महिलांचा सहभाग लक्षणीय होता. आजपर्यंत झालेल्या शिबिरातून सुमारे 6,500 ते 7,000 रक्तदात्यांनी रक्तदान केले आहे. आजच्या शिबिरात जीवन ज्योती ब्लड बँकेने रक्तपिशव्यांचे संकलन केले. सदर रक्तदान शिबिर यशस्वी करण्यासाठी मित्र फाउंडेशनच्या सर्व स्वयंसेवकांनी विशेष परिश्रम घेतले. या रक्तदान शिबिराचे आकर्षण ठरले ते नीरव रवालिया यांनी 88 वेळेस रक्तदान केले, तर प्रदीप निकुंभ यांनी 55 वेळेस रक्तदान केले.
या अनेक या ठिकाणी दिसतोय, काय सांगा?
नाही, खरं सामाजिक कार्य जर कोणी करत असेल तर मित्र फाउंडेशन हे आज त्यांचं 47 हे चालू आहे की ज्याखाली रक्तदान शिबिर चाललं आहे. 2001 पासून वैभव आढाव व त्यांचे सर्व मित्र, म्हणून त्याला मित्र फाउंडेशन म्हटलेलं आहे. त्यांच्यात एक आहे की कायम सामाजिक कार्यासाठी कुठेही कोणताही विचार न करता सगळे एकत्र येतात आणि कायम कुठेही गरज असली तिथं मित्र फाउंडेशन मदतीला असतं. आणि आज राज्यात ज्या पद्धतीने रक्ताचा तुटवडा आहे त्यावेळेस समाजाची गरज बघून मित्र फाउंडेशन कायम धावून येतं. मी त्यांचे सर्व मेंबर्सला शुभेच्छा देतो आणि जे कार्य त्यांनी असं चालू ठेवलेलं आहे त्याला पुढच्या भविष्यकाळातही शुभेच्छा देतो. पुढं बोलून थांबतो.
सरकारने आव्हान केलं होतं का राज्यामध्ये रक्ताचा तुटवडा जाणवत आहे. त्या वतीने आम्ही आता गेल्या अनेक वर्षापासून रक्तदान शिबिर भरवत असतो. आता हा आमचा 47वा कॅम्प होता. राज्य सरकारच्या आव्हानाला आम्ही साथ देऊन आज रक्तदान शिबिर भरवलेलं आहे आणि आमचे सर्व मित्र परिवार, गावातील मित्रमंडळी सर्वांनी यासाठी सहकार्य केलेले आहे आणि तसंच आम्हाला आम्ही दादांचं पण नेहमी सहकार्य लाभतं.
त्याबद्दल धन्यवाद सर. आता जवळजवळ 11 वाजलेले आहे. 11 वाजेपर्यंत जवळजवळ 55 ते 60 जणांनी रक्तदान केलेलं आहे.